इंदापूरमध्ये ट्रॅक्टर आणि ट्रकचा भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये दोन्ही वाहनांनी अचानक पेट घेतला. ट्रॅक्टर चालकाचा यामध्ये होरपळून जागीच मृत्यू झाला. 2 तासांपेक्षा अधिक काळ वाहतुकीच्या रांगा देखील या ठिकाणी लागलेल्या होत्या. दरम्यान अपघातानंतर ही आग लागलेली होती. यामध्ये ट्रॅक्टर चालकाचा होरपळून मृत्यू झाला. तर हे दृश्य आपण पाहतो आहोत. ट्रॅक्टरचा अक्षरशः सांगाडा केवळ उरलेला आहे. इंदापूरमध्ये ट्रॅक्टर आणि ट्रकचा हा भीषण अपघात झाला. या अपघातानंतर दोन्ही वाहनांना मोठी आग लागली. यामध्ये ट्रॅक्टर चालकाचा होरपळून मृत्यू झाला. ही दुर्दैवी घटना इंदापूरमध्ये घडलेली आहे. ट्रॅक्टर कशा प्रकारे जळून खाक झालंय हे देखील या दृश्यांमधून पाहायला मिळत आहे. तर ट्रॅक्टरचे 2 तुकडे देखील या अपघातामध्ये पडले आहेत.
काय तुम्ही काय परिस्थिती काय बघितली, काय झालं नेमकी काय?
ट्रकचे ट्रॅक्टर इकडून येताना बारामतीकडून खाली करून निघाला ट्रॅक्टर पूर्व स्वगावकडं. तर ट्रक इकडून आले ते भरलेले ऊसाची वेगून मार्गे. तर तेव्हा तो ट्रॅक्टरच्या ट्रकच्या धडक झाल्यामुळे ट्रॅक्टर त्या ट्रकच्या खाली अडकलेला आणि ट्रॅक्टरने पेट धरल्यावर साहेब आम्ही मस्त ट्रॅक्टर लावून त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला. पण ट्रॅक्टरने जास्त पेट धरल्यामुळे साहेब तेव्हा आम्ही वाचवू शकलो नाही. ट्रॅक्टरच्या वर ऊसाचा भारा होता, मग आम्ही दोन ट्रॅक्टर लावून ओढले, पण त्यावर ट्रॅक्टरने जास्त पेट धरलं, त्यामुळं ड्रायव्हर आतमध्ये पेट धरलं, ड्रायव्हरने सगळा पेटलं ड्रायव्हर आत.
ट्रॅक्टर मध्ये दुसरं कोणी इतर माणसं होती का काय?
इतर कोण नव्हतं, एकटा ड्रायव्हरच होता साहेब त्यात.
आणि ट्रक मध्ये कोणाचं काय त्याच्यामध्ये काय?
ते ट्रक मला आम्ही बघितलंच नाही का तरी ट्रॅक्टर मला ड्रायव्हर आरडायचा, मला वाचवा वाचवा. माझा मी ट्रॅक्टर सोडून त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला, पण तेवढा जास्त पेट धरल्यामुळे आम्ही त्याला काहीच करू शकलो नाही साहेब. फक्त इथे ट्रक खालनं मुंडकं एवढं साईडला ओढलं, त्यावेळेस आम्हाला कळलं की ट्रॅक्टरमध्ये ड्रायव्हर आहे जागेवर पेट धरलेला आहे त्याने.